जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत बघा सकाळचे आठ आणि इकडे पप्पा बसले टी व्ही बघत, हे बघा. आणि इकडे आई बस, हे बघा आई बटाटे चिरले इकडं, बघा चिरत आहे अजून. इकडं कांदा टमाटर आणि सोनाली बघा किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकाचं काम चालू आहे. हे बघा माझ्यासाठी चहा दिली आहे सोनाली. तर इकडे बघा देवपूजा चालू आहे. तर या मित्रांनो सकाळी सकाळी चहा प्यायला. तर मित्रांनो बघा दुकानात आलो होतो, तर सगळं साफसफाई झालं आहे. तर बघू शकता लाईट गेलेली आहे, आज बुधवार आहे. तर बघा माझ्या हालात तुम्हाला दिसत असेल कसा दिसतोय बघा पूर्ण गामीमुळे. तर चला मित्रांनो कसं आता लाईटची वाट बघू. तर मित्रांनो बघा आता थंड वारा सुटलं आहे पंखा झाल्यामुळं. तर आता फायनली लाईट आलेला आहे. सकाळी दहाला गेलेली लाईट दुपारी अडीचला आलं आहे. तर इतकं गरम होऊ लागलं होतं की पूर्ण माझी तब्येत पूर्ण बिघडली होती, इतकं गरम, पूर्ण अंग भिजला होता. तर आता चला मग आधी चष्मा एक अर्जंट आहे तर करून घेऊ, मग त्यानंतर. तर मित्रांनो बघा आता आलो घरी, फ्रेश वगैरे झालो. तर आता बसलो बघा जेवायला सगळेजण. तर या जेवण करू सगळेजण. तर मित्रांनो आज जेवणामध्ये बघा स्पेशल काय तुम्हाला दाखवतोय. तर बघा मित्रांनो आज जेवायला बघा शेंगोळे केलेत आज स्पेशल
तुमच्याकडे काय म्हणताय कमेंटमध्ये सांगा.
सोनाली. तर तुमच्याकडे काय काय म्हणते सांगा. आमच्याकडे तर शेंगोळी म्हणतात आणि कोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
नजर चांगलं.
आणि या जेवण करायला. तर मित्रांनो बघा सगळ्यांचे जेवणावर झाले. तर आता बघतोय बघा मी विघ्नहर्ता गणेश चालू आहे टी व्हीवरती. तर सोनाली बघा किचनमध्ये आहे. तर काय करायला तू?
आईस्क्रीम
आईस्क्रीम बनवले सोनाली बघा मित्रांनो, सगळे होममेड आईस्क्रीम आहे घरी तयार केलेली.
बनवली देते आता.
तर तुम्हाला दाखवतो होता मग कसं आहे. तर मित्रांनो आज सोनाली बघा मस्तपैकी ड्रायफ्रूट कुल आईस्क्रीम केली तयार. अरे वा, बघूनच तोंडाला पाणी सुटलं मला. तर आता thank you thank you बरं का घरी आईस्क्रीम तयार केल्याबद्दल. आता सगळ्यांना वाटीत काढून देते आईस्क्रीम.
कलरवरनं तर मँगो फ्लेवर वाढतंय.
मँगोच फ्लेवरची.
हो का? हम्म. म्हणजे बरोबर ओळखतो. तर मस्तपैकी ड्रायफ्रूट वगैरे घालून का चॉकलेट पण घातली का? चॉकलेट, काजू, बदाम. तर या मित्रांनो, आईस्क्रीम खाऊ मस्तपैकी घरात तयार झालेली. तर मला तर सोनालीचं हे गुण पण माहीत नव्हतं, मला नवीन कळालं आज आईस्क्रीम तयार करते सोनाली.
सोनालीला बरंच काही काही येते पण करत नाही सोनाली.
हम्म. कट होणार नाही सांगतोय व्हिडिओ, मी टाकणार असेल यूट्यूब.
हे घ्या तुमच्यासाठी. म्हणजे ते भैया.
Thank you. तर मित्रांनो या बघू सगळेजण.
अगं पाहिजे.
तर मित्रांनो बघा, सोनाली आईस्क्रीम तयार केले मस्तपैकी. तर या सगळेजण खायला. एक नंबर व्हिडिओ झालं आहे, एकदम हुबेहूब बाजारासारखं आईस्क्रीम तयार झालं आहे. तर नक्की एक दिवस तुम्हाला आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. आणि आईस्क्रीम तर मला खूप आवडलं आहे. तसं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला ब्लॉग इथे करतो. Bye bye, good night.